मैत्रिणी नमस्कार, आपण पाहणार आहोत lapandav याचा फुल एपिसोड. सरकारने सहीला एक फाईल दिलेली असते, म्हणजे प्रॉपर्टी पेपरची फाईल दिलेली असते आणि त्याच्यावर सह्या करायला सांगितलेल्या असतात. सखी सह्या करणार तोच सखीचा फोन वाजतो आणि सरकार म्हणते, बापरे म्हातारी गेली वाटतं. आणि सखी घाबरत घाबरतच फोन उचलते. तिचा हात खूप थरथरत असतो. किरण नावाने नंबर फ्लॅश झालेला असतो, पण फोनवर कान्हा असतो. कान्हा म्हणतो, सखी मॅडम, दाभाडे मावशीचं ऑपरेशन सुरू झालंय आणि पैशाची सोय झालीये. हे ऐकून सखीच्या जीवात जीव येतो. कान्हा पुढे म्हणतो, प्लीज तुम्ही कुठलाही चुकीचा निर्णय घेऊ नका, कोणापुढेही झुकायची गरज नाही. हे ऐकून सखीला रडू फुटतं. कान्हा पुढे म्हणतो, कोणापुढेही हात पसरू नका, जिथे कुठे असाल तिथून ताबडतोब हॉस्पिटलमध्ये निघून या. आणि सखी कान्हाला रडत रडतच हो म्हणते. कान्हा फोन ठेवतो. सरकार सखीचं बोलणं ऐकून छातीवर हात ठेवून म्हणते, गेल्या? सखी काही एक उत्तर देत नाही आणि सरकार हसत असते. सखी त्या फाईलमधले कागद, प्रॉपर्टीचे पेपर सगळे काढते आणि वर उधळून देते. सखी सरकारला म्हणते, देव आहे या जगात, पैसे मिळाले. असं म्हणतात चांगल्या माणसांच्या बाबतीत चांगलंच घडतं. आणि सरकार आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहत असते. सखी पुढे म्हणते, देव खंबीरपणे त्या माणसाच्या पाठीमागे उभा असतो आणि साईबाबांनी आज तेच सिद्ध करून दाखवले. भल्या भल्यांचा माज उतरतो, निसर्गाचा नियमच आहे तो सरकार. खूप आनंदामध्ये सखी असते आणि त्याच आनंदात सखी सरकारला म्हणते, ज्या दिवशी दाभाडे मावशीला डिस्चार्ज मिळेल ना त्या दिवशी कुठूनही पैसा जमा करेल आणि सगळ्यात महागातली महाग मिठाई तुमच्या बंगल्यावर पाठवून देईल. प्लीज ती मिठाई खा हा आणि तोंड गोड करा. हे ऐकून सरकारला राग येतो आणि मोठ्या रागात सरकार सखीकडे पाहते. सरकार जेव्हा सखीला देण्यासाठी पैसे घेऊन येते, कशी ते टेबलवर फेकते, त्या प्रकारे सखी ती रिकामी फाईल त्या टेबलवर फेकते आणि सखी तिथून निघून जाते. पाठमोऱ्या सखीकडे सरकार पाहतच असते आणि सखी घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर सरकार सामानाची आदळआपट करून राग व्यक्त करून घेते. सरकार म्हणते, दाभाडे वाचली, पण इतके पैसे दिले कोणी? आणि इकडे रिसेप्शनला कान्हा म्हणतो, मी कान्हा महाडिक. नर्स विचारते, पेशंटचं नाव? त्यावर कान्हा सांगतो, चारुशीला दाभाडे. नर्स कान्हाला पैसे भरल्याची पावती देते आणि एक साईन करायला लावते. ऑपरेशन थिएटर बाहेर नाईक डॉक्टर येतात आणि सगळे चाळकरी त्यांच्या भोवती जमा होतात आणि विचारतात, दाभाडे मावशी कशा आहेत? त्यावर नाईक डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, ऑपरेशन व्यवस्थित झाले. सगळेजण डॉक्टरचा आभार मानतात. तेवढ्यामध्येच कान्हा येतो आणि कान्हा पण डॉक्टरला विचारतो, आता मावशी कशा आहेत? डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, सगळं व्यवस्थित आहे. आणि चाळकऱ्यांना म्हणतात, तुम्हाला आभारच मानायचे असतील ना तर यांचे माना. परीचे पप्पा कान्हाच्या पाया पडतात. त्यावर कान्हा म्हणतो, मामा हे काय करताय, आम्ही तुमच्या पाया पडायचे तर तुम्हीच आमच्या पाया पडताय. सगळेजण कान्हाच्या नावाचा जयघोष करतात आणि त्यावर कान्हा म्हणतो, हळूहळू, हे हॉस्पिटल आहे. परीची आई म्हणते, आपण साईबाबाच्या पुढे डोकं ठेवून त्यांचे आभार मानूयात. आणि दुसरा एक चाळकरी म्हणतो, मग आपण त्यांना आता घरीच घेऊन जायचं. किरण सहित सगळे चाळकरी तिथून निघून जातात. आता तिथं फक्त कान्हा आणि डॉक्टर असतात.
बाय कबीर म्हणून डॉक्टरही तिथून निघून जातात. कान्हा थोडा वेळ तिथे थांबून विचार करतो आणि कान्हा पळत त्या डॉक्टरच्या मागे जातो आणि म्हणतो, doctor thank you so much Dabhade मावशीसाठी. त्यावर डॉक्टर म्हणतात, thank you कशासाठी कबीर, तुझ्याशी तुझ्या घराण्याशी खूप जुने संबंध आहेत माझे आणि तुझ्यासाठी तर एवढं मी करूच शकतो. कान्हा डॉक्टरला रिक्वेस्ट करतो, जो काय सकाळी प्रकार घडला ऑपरेशन आधी तो प्रकार फक्त प्लीज तुमच्यापर्यंतच ठेवा. कान्हा पुढे म्हणतो, कारण या चाळकऱ्यांसाठी मी अजूनही कान्हाच आहे, कबीर नाही. त्यावर डॉक्टर म्हणतात, मग मगाशी कबीर लुकमध्ये? त्यावर कान्हा म्हणतो, ऑप्शनच नव्हता. कान्हा पुढे म्हणतो, काय ना डॉक्टर, आजकाल लोक पैशाला सलाम ठोकतात, माणसाला नाही. कारण आजकाल माणुसकी राहिली आहे कुठं? तुमच्यासारखी काही माणसं सोडली तर सोन्यालाही ओरडून सांगावं लागेल की मी सोनं आहे. कान्हा पुढे डॉक्टरांना रिक्वेस्ट करतो आणि म्हणतो, इतक्या वर्षापासून जे आपले काही नातेसंबंध आहेत, ऋणानुबंध आहेत, ते सिक्रेट फक्त सिक्रेटच ठेवा. मी अजूनही या चाळकऱ्यांसाठी kabir kirloskar नाही तर कान्हा आहे, कान्हा महाडिक. त्यावर डॉक्टर म्हणतात, ओ गॉड, नशिबाने वाचलायस तू. हे असं काही होतं तर मला अगोदरच सांगायचंस ना. डॉक्टर म्हणतात, काळजी करू नकोस, मी समजलोय. आणि कान्हा डॉक्टरांच्या हातात देऊन म्हणजे शेक हँड देऊन thank you म्हणतो आणि कान्हा तिथून निघून जातो. आणि इकडे सगळे चाळकरी साईबाबाच्या पुढे हात जोडून त्यांचा जल्लोष करतात, साईबाबा की जय. तेवढ्यामध्येच सखी पाठीमागून येते आणि सखीची मैत्रीण तिच्याजवळ जाऊन म्हणते, तुला आनंदाची बातमी समजली ना, आपल्या दाभाडे मावशी ठणठणीत होणार आहेत आता. आणि कान्हानं अशी जादूची कांडी फिरवली की सगळं हॉस्पिटलच हललंय बघ. आणि त्यावर परीचे पप्पा म्हणतात, हल्लंय, भूकंप आणलाय भूकंप, साधं सुद्धा नाही, मोठे डॉक्टर आणलो इथं. त्यावर किरण म्हणतो, मामानू तुम्ही थोडं चहा घेणार? किरण त्यांचा विषय बदलत असतो आणि किरण म्हणतो, आता दाभाडे मावशीचं ऑपरेशन व्यवस्थित झालंय तर घेऊया थोडंसं. त्यावर ते मामा म्हणतात, घेऊया की, चल चल. सखी विचारते, पण आहे कुठे कान्हा? आणि सगळेजण म्हणतात, आहे तिकडे डॉक्टरांशी बोलायला गेलाय तो. सखीला असं वाटतं मी कधी जाऊन कान्हाला बोलू, कधी काय हे करू की. आणि ती धावत पळत जाते. तिथे कान्हा समोर उभा असतो आणि त्याला पाहून सखीला आठवतं मी त्याला किती बोलले होते. सखीला तिनं बोललेलं सगळं आठवतं. ती म्हणते, एक जबाबदारीचं काम तुला सोपवलं होतं ते सुद्धा तुला नीट जमलं नाही. मी तुझ्यावर विश्वास ठेवलाय ना, तेच चुकलंय माझं. याआधीही तू विश्वासघात केलास आणि आताही तेच करतोयस. काय फरक आहे तुझ्यात आणि सरकारमध्ये? त्याही मला नेहमी दुःखच देत आल्यात आणि तूही आता तेच करतोयस. सखी भानावर येते आणि कान्हा दोन पावलं पुढे जाणार तोच सखी पळत त्याच्याकडे येते, त्याचा हात पकडते आणि म्हणते, कान्हा सॉरी. आणि तिचं लक्ष जातं की तिने कान्हाचा हात पकडलेला असतो. सखी कान्हाचा हात सोडते आणि कान पकडून कान्हाला सॉरी म्हणते आणि बोलते, कान्हा खरंच खूप सॉरी, मी खूप बोलले तुला, वाटेल ते बोलले, मला खरंच माफ कर, मी विश्वासच ठेवला नाही तुझ्यावर. आणि कान्हा फक्त तिच्याकडे पाहत असतो. सखी पुढे म्हणते, मला मावशीची काळजी वाटत होती आणि 10 लाख एवढे पैसे कुठून आणणार होतो आपण, आणि तू म्हणालास की पैशाची सोय झालीये, तू पैसे आणायला गेलास आणि तू पैसे आणलेच नाहीस. सॉरी कान्हा सॉरी, आपण सगळं ते जाऊ देऊया, तू प्लीज मला माफ कर. सखी कान्हाकडे पाहते आणि म्हणते, अरे बोल ना काहीतरी. त्यावर कान्हा हसतो आणि म्हणतो, आधी हात खाली घ्या.
आधी हात खाली घ्या. कान्हा म्हणतो, तुम्हाला माफी मागायची खरंच काही गरज नाहीये, उलट मला बरं वाटतंय की तुम्हाला मावशीची एवढी काळजी वाटतीये. कान्हा सखीला म्हणतो, तुम्ही हे जे काही केलंय ते मावशीच्या काळजीपोटीच केलंय ना? आणि त्यावर सखी मान हलवत हो म्हणते. सखी कान्हाला thank you म्हणते आणि त्यावर कान्हा म्हणतो, thank you काय, हे सगळं आपण दोघांनी आपापल्या परीने मावशीसाठीच केलंय की नाही? तुम्ही पण सरकारकडे जाऊन मावशीसाठी पैशाची मदत मागितलीच ना, पण काय आहे, आपल्याला आपल्या साईबाबांनी अडवलं. ते दोघे जण बोलत असतात तेवढ्यातच एक माणूस पेढ्यांचा बॉक्स घेऊन येतो आणि म्हणतो, हे घ्या पेढे, नुकतीच माझ्या बायकोची डिलिव्हरी झाली आहे, आम्हाला मुलगी झाली आहे. सखी कान्हा दोघंही मिळून त्याचं अभिनंदन करतात आणि तो माणूस तिथून निघून जातो. सखी तो पेढा घेते आणि कान्हाच्या तोंडात घालते, म्हणजे भरवते त्याला आणि म्हणते, आज बर्थडे आहे ना तुझा, मी तुला नीट विषयही नाही केलं. सखी कान्हाला म्हणते, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. आणि त्यावर कान्हा म्हणतो, thank you. आणि सखी पुढे म्हणते, चांगला माणूस आहेस तू, कायम असाच राहा. सखी पेढा खात खात कान्हाला विचारते, मला एक कळलं नाही, इतके पैसे आले कुठून? आणि इकडे सरकार परशूच्या जवळ भुनभुन करत त्याला म्हणते, 10 लाख रुपये, इतके पैसे कुठून आले त्या भिकाऱ्या लोकांजवळ? आणि इतके पैसे त्या लोकांनी आतापर्यंत बघितले तरी असतील का? मनस्विनी ती हातामध्ये फाईल घेते आणि त्या फायलीला बघत बघत म्हणते, आज ही सरकार खऱ्या अर्थाने सरकार होणार होती, पण माझ्या तोंडावर हे पेपर फेकून निघून गेली. परसू म्हणतो, सरकार एवढं काही टेन्शन घेण्यासारखं. आणि हे ऐकताच सरकार त्याच्या कॉलरला पकडते. त्याच्या कॉलरला धरूनच सगळ्या भिंतीकडे दाखवत म्हणते, बघ बघ सगळीकडे, हे वैभव, हे साम्राज्य मी उभा केले, तुझी लायकी तरी होती का? आहे का तुझी लायकी? हे वैभव उपभोगण्याची लायकी आहे तुझी? परसू घाबरलेला असतो, शांत असतो. आणि मनस्विनी म्हणते, हे उपभोगण्याची लायकी आहे तुझी? आहे, पण उपभोगतोयस ना, कोणामुळे? माझ्यामुळे. मी कष्टाने उभं केलंय हे साम्राज्य, निदान कमवता येत नसेल ना तर घालवण्याची अक्कलसुद्धा पाजळवू नकोस. मनस्विनी पुढे म्हणते, मी फुकटचा कोणाचा सल्ला घेतही नाही आणि कोणाला देतही नाही. गिळायला तोंड उघडतोस ना तेवढंच उघडत जा आणि जमलं तर थोडं काम कर. चल निघ असं म्हणते आणि त्याला धक्का देऊन तिकडे ढकलून देते. परसू तिथून निघून जातो आणि ही मनस्विनी स्वतःशीच म्हणते, घासातोंडाशी आलेला हा घास कोणामुळे गेला हे मलाच शोधून काढावं लागेल. आणि इकडे दवाखान्यामध्ये कान्हाला सखी परत विचारते, सांग ना कोणी केले पैसे जमा, तू तर इथेच होतास ना आणि सगळेजण तुला क्रेडिट देत आहेत. सखी म्हणते, सगळेजण म्हणतायत की कान्हामुळे झालंय हे सगळं. आणि त्यावर कान्हा म्हणतो, त्यांचं काय तुम्ही बघितलेत ना, मी पैसे आणले होते, त्या नोटा खराब झाल्या होत्या, घाण झाल्या होत्या आणि कितीकसे असे पैसे होते ते. सखी पण म्हणते, हो तू आणलेले पैसे खराब झाले होते, ओले झाले होते आणि वापरले पण नाहीत आपण ते. सखी परत विचारते, कुठून आले ते पैसे? आणि त्यावर कान्हा म्हणतो, मी नाही दिले. आणि सखी परत म्हणते, मग कोणी दिले?
कान्हा छोटूशी कविता करत तिला म्हणतो, आता काय सांगू तुम्हाला कथा या धावपळीची, वेळच आली होती तशी आणीबाणीची. डोळ्यातल्या अश्रूंनी पुसलं जात होतं काजळ, माहीत नाही कसं पण कुठून आलं एवढं मोठं वादळ. मावशीसाठी धडपडत होता हा कान्हा, ते बघून एका श्रीमंताला फुटला पान्हा. त्यावर डोक्यावर वीग आणि पैसे आहेत आपल्याकडे ढीग. गरज होती आपली पण लावून घेतलं त्याने स्वतः मनाला, आणि स्वतःच्याच पैशांनी लावलं त्याने कानाला. भरलं त्यानं मावशीचं सगळं बिल आणि जिंकून घेतलं या कान्हाचं दिल. आणि तेवढ्यात एक आकाशामध्ये तारा लुकलुकला आणि सखी पण छताच्याच दिशेने पाहते. कान्हा पुढे म्हणतो, तो बघताच हा माणूस सटकला. कान्हा पुढे म्हणतो, आता पटलं असेल नसेल घ्या समजून, कथा आहे ही खरी खोटी घ्या गोड मानून. सखी कान्हाला म्हणते, चेंज, आजकाल असं कोण वागतं? सखी म्हणते, त्याचा चेहरा बघितला का? त्यावर कान्हा म्हणतो, नाही. आणि सखी परत विचारते, कोणीतरी बघितला असेल ना त्याला? कान्हा म्हणतो, काय माहिती. आणि सखी परत विचारते, पण त्याने मावशीचंच बिल का भरलं? आणि तेवढ्यात किरण कान्हाला वाचवायला येतो. तो म्हणतो, कान्हा चल, आपल्याला डॉक्टरला डिस्चार्जबद्दल बोलायचंय. असं म्हणून किरण कान्हाला तिथून घेऊन जातो. कान्हा किरणला thank you म्हणतो, तू मला सखीच्या प्रश्नापासून वाचवलंस. त्यावर किरण म्हणतो, मी सखीच्या प्रश्नापासून वाचवलंय पण. किरण म्हणतो, यक्ष प्रश्न जो वाढून ठेवलाय त्याच्यापासून कसा वाचणार आहेस? आणि त्यावर कान्हा म्हणतो, म्हणजे? किरण पुढे म्हणतो, इतक्या महिने जे तुला काळी कार भेटायला येत होती ती आता तुला घेऊन जायला आली आहे. वाढदिवस आहे ना तुझा, बोलवणं आलंय तुला. कान्हा म्हणतो, जावं तर लागेलच. हॉस्पिटलच्या बाहेर सखी बॉटल घेऊन पाणी पित असते. कान्हा मागून येतो आणि म्हणतो, नुसतं पाणी पिऊन पोट भरणार नाहीये. कान्हा सखीसाठी काहीतरी खायला घेऊन आलेला असतो आणि कान्हा म्हणतो, हे घ्या तुम्ही, हे खाऊन तुमचं पोट वगैरे नाही भरणार पण तशी फिलिंग येईल. सखी म्हणते, नाही नको, भूक नाहीये मला, नंतर खाईल ना मी. आणि त्यावर कान्हा म्हणतो, नंतर हा मंत्र खूप डेंजर असतो, नंतरला द्या अंतर आणि हे खाऊन घ्या लगेच. कान्हा सखीला जबरदस्ती बसवतो आणि खायला घालतो. कान्हा सखीला म्हणतो, बसा बसा, एवढी धावपळ सकाळपासून चालू आहे, एवढे चिडला तुम्ही माझ्यावर, इतके छान पोहे केलेले त्यातला एक घाससुद्धा खाल्ला नाही तुम्ही. कान्हा म्हणतो, ते पोहे कसे रुसून बसले माहिती आहे तुमच्यावर? सखी कान्हाला म्हणते, अशा छोट्या छोट्या गोष्टी बऱ्या लक्षात राहतात तुझ्या. कान्हा म्हणतो, राहतात आता लहानपणापासून, मी लहानपणी गरिबांचं बदाम खायचो ना. आणि त्यावर सखी म्हणते, तू गरिबांचे बदाम खायचास? आणि त्यावर कान्हा हसतो आणि म्हणतो, अहो गरिबांचे नाही, गरिबाचं शेंगदाणे शेंगदाणे. सखी म्हणते, वाईट वाईट होता हा. आणि त्यावर कान्हा म्हणतो, वाईट होतं पण हे ऐकून चेहऱ्यावर स्माईल आलंय की नाही? कान्हा तो पेपर बाजूला करत म्हणतो, तुमची काळजी वाटते म्हणून घेऊन आलो. आणि सखी स्वतःला हरवून त्याच्याकडे पाहत असते. कान्हा म्हणतो, आपल्या माणसांची काळजी आपणच घ्यायची असते ना. आणि त्यावर सखी म्हणते, अच्छा, आणि तू तू काय खाणार आहेस, तुझं सँडविच कुठे? कान्हा म्हणतो, माझा एक मित्र आहे, तो मला म्हणाला की चहा प्यायला जाऊ, पण त्याने मला जेवूच घातलं, इतकं जेवण फुल झालंय ना ढेकरसुद्धा आला. आणि त्यावर सखी म्हणते, कोण रे तुझा मित्र?
कान्हा म्हणतो, तुम्ही ओळखत नाही त्याला, नवीन झालेलाच आहे आत्ताचा आत्ताचा. कान्हा परत सखीला म्हणतो, तुम्ही खाऊन घ्या. आणि त्यावर सखी म्हणते, बर्थडे बॉयला उपाशी ठेवून मी खाऊ, हे असं पाप नकोय हा मला. सखी त्यातून एक सँडविचचा पीस काढते आणि कान्हाला देते, बोलते हे घे खा, दुसरा ऑप्शन नाही आहे तुझ्याकडे. आणि कान्हा पण तिच्याकडे पाहतो आणि तिच्या हातातून सँडविचचा पीस घेतो. सखीला थोडा ठसका लागतो आणि कान्हा म्हणतो, काय झालं, तिखट आहे का, पाणी घ्या ना. आणि तो पाण्याची बॉटल उचलायला जातो, त्यामध्ये पाणी पण नसतं. कान्हा म्हणतो, मी पाणी घेऊन येतो, पण सखी त्याला जाऊ देत नाही. सखी म्हणते, एवढंच तिखट लागलं तर काय, आपल्या माणसासाठी एवढं तर आपण सहन करूच शकतो ना. मैत्रिणींनो, आजचा एपिसोड त्यांनी इथंच संपवला आहे. उद्याच्या भागामध्ये असं दाखवलं की रिसेप्शनवर जाऊन नर्सजवळ सखी चौकशी करते. ती म्हणते की दाभाडे मावशीचं बिल ज्यांनी भरलंय बिलाची पावती मिळेल का? आणि किरण हे सगळं लांबून ऐकत असतो. सखी दाभाडे मावशीजवळ बसलेली असते आणि ती मनाशीच विचार करते, एवढा श्रीमंत माणूस कोण असेल आणि त्यांनी कसं कोणालाच पाहिलं नसेल. आणि तिच्या लक्षात येतं, जरी कोणी पाहिलं नसेल तरी CCTVमध्ये तरी दिसलंच असेल ना. सखी ती CCTV footage check करते आणि तिला कान्हा दिसतो. आणि इकडे चाळीमध्ये कान्हा मुलांसोबत आंधळी कोशिंबीर खेळत असतो. सखी तिथे येते आणि त्याचा हात पकडते. कान्हाला म्हणते, हे 10 लाखाचं बिल, एवढे पैसे तू कुठून भरलेस मिस्टर कान्हा महाडिक? आणि कान्हा फक्त तिच्याकडे पाहत असतो. मैत्रिणी, तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला मला नक्की सांगा. असेच नवनवीन आणि फुल अपडेटसाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच करा. भेटूया आपण उद्याच्या भागात.